नमस्कार, Nivedita Saraf Recipes तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे, मी नेहमी माझ्या आईच्या काही स्पेशल डिशेस तुम्हाला दाखवत असते. स्पेशल अशासाठी की ते असतात खूप सिम्पल, त्यात करायचं काही खूप मोठं नसतं, पण त्यात चवीला अतिशय उत्कृष्ट असतात. म्हणजे माझी आई इतकी ग्रेट सुगरण होती की तिचं 25%च फक्त मी घेऊ शकले असं मला वाटतं, तितकं छान माझं नाही होत. पण खूप सोप्या सोप्या साध्या साध्या तिच्या रेसिपीज असतात. तिची कालवणं एस्पेशली फार अमेझिंग असतात. तर आज तिच्या हातचं माझ्या आवडीचं एक कालवण मी तुम्हाला दाखवणार आहे, ते म्हणजे बोंबलाचं भुजणं. बघूया आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट लागतात. या बोंबलाच्या कालवणासाठी किंवा बोंबलाच्या भुजण्यासाठी आपल्याला काय काय इन्ग्रेडियंट लागतात बघूया. आपण त्याच्यात लाल तिखटच घालणार नाही आहोत, त्याच्यामुळे त्याला अगदी सोपं आहे. लसूण, अख्खा लसणाचा कांदा घेतलाय मी, लसूण साधारणतः 1 इंचापेक्षा थोडं जास्त आलं, 6-7 हिरव्या मिरच्या, कोथिंबीरची एक जुडी आणि खोबरं. आणि ह्याच्यासाठी आपण वापरणार आहोत कोकम. आणि मी घेतलेत 6 बोंबील, एका बोंबलाचे 2 तुकडे करून. चला तर मग आपण करायला सुरुवात करूया. आता आपण बोंबलाच्या भुजण्यासाठी वाटण वाटतोय, त्यासाठी प्रथम आपण ना हे 2 जरा लसूण वगळूया, कारण आपण ते ठेचून फोडणीत टाकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण आलं, लसूण, ह्या हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, खोबरं या सगळ्याचं ना एक एकदम बारीक फाईन पेस्ट वाटण करूया. त्याही आधी आपण ही आमसुलं जी आहेत ती जरा त्याला थोडंसं पाणी घालून ती जरा भिजू देऊया. वाटण आपलं वाटलं जातंय तोपर्यंत आपण बोंबलाला ना जरा मीठ लावूया, थोडी हळद घालूया. आणि हे जे आमसुलं आहेत ना आपण भिजवलेली, ती थोडीशी अशी बोंबलावर आपण चोळूया. ही आमसुलं फोडणीत टाकली ना की कालवणाला खूप छान चव येते, म्हणून ती अशी लावली मी, त्याला चोळली आणि मी ती अशी वगळून ठेवली आहे. आता हे थोडंसं बोंबील मॅरिनेट होऊन देऊया, तोपर्यंत आपलं वाटण होईल. तयार आहे आपलं मस्त वाटण, माझ्या नेहमीच्या शब्दासारखं गंधगोळी वाटण. आता ह्यातलं पहिल्यांदा थोडं आपण वाटण आपल्या या बोंबलाला लावूया.
सगळं नाही घालत होत आपण, थोडं घालतोय आणि मग वरतून बाकीचं सगळं वाटण आपल्याला टाकायचंय. सर्वप्रथम आपण घालूया तेल. तर त्यात टाकूया पहिला लसूण. आता त्यात आपण बोंबील सोडूया पहिले. आता आपण हा जो आमसूल अशी जी चुरून ठेवली होती ना, ती आपण त्या बोंबलावर अशी घालूया. बोंबील हा मासा फार पटकन शिजतो म्हणून जरा लगेचच ते आपल्याला आपण ते उलटून घेऊया. बघा इतक्या पटकन ते शिजतं ना, एकदा उलटलं ना की बाबा आपल्याला त्याच्यात बाकीचा मसाला टाकता येईल. जरा भांडं जर पसरट डोक्यात पसरट बुडाचं असेल तर ते जास्त चांगलं करता येतं, पण इंडक्शनवरचं पसरट ह्याची भांडी लंगडीसारखी मिळत नाहीत, म्हणून मला हे भांडं वापरायला लागतं. आता एकदा परतलं ना, स्लाइटली ते होऊन देऊया आपण. झालंय चांगलं, कारण ते लगेचच होतं. त्यामुळे सर्वप्रथम आपण त्याच्यात हे आमसुलाचं पाणी घालूया. आता हे उरलेलं सगळं वाटण आपण त्याच्यात घालायचं. आता हे फायनल आपण त्याच्यात घालूया वाटणाचं पाणी आणि हे आपण उकळू देऊया. थोडीशी उकळी फुटली की ते आपल्याला बंदच करायचंय. त्याला कालथा किंवा तुमचं काही हे लावायची गरजच नाही आहे, ज्यांनी आपण परततो ते, नाही तर बोंबील त्यांनी तुटतात. त्यामुळे हाताने हाताने ढवळूनच ते आपल्याला करायचं असतं. ह्याला उकळी फुटली थोडीशी की झालं. इतकं सोपं आहे बोंबलाचं भुजणं. वाटण वाटलं, बोंबलाला लावलं, फोडणी दिली, डन. लगेच मस्त गरम गरम भाताबरोबर कालवण भात जेवायला घेऊया.
तयार आहे आपलं मस्त गरम गरम बोंबलाचं भुजणं. खाऊया छान छान गरम गरम भाताबरोबर. सोबत आहे कांदा टोमॅटोची कोशिंबीर. आ हा हा, आजचा बेत मस्त झालाय. तुम्हाला जर माझं चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करा. तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना सांगा, मला माझे सबस्क्रायबर्स वाढवायचे आहेत. आणि त्याचबरोबर बेल आयकनला हिट करायला विसरू नका. पाहत रहा nivedita saraf recipes.